आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होतो आहे आणि विशेषतः माय मराठीवर प्रेम करणारे आणि परदेशातनं जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं विशेष स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो. खरं तर मगाशी उदय सामंतजी सांगत होते की काही ना काही लोकांनी वाद तयार केला, काही कोणी प्रश्न उपस्थित केले. तर उदयजी, तुम्हाला मी सांगू इच्छितो की साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो, विश्व मराठी संमेलन असो, वाद निर्माण झाला नाही तर ते मराठी संमेलन होऊ शकत. जेव्हा जेव्हा विश्व मराठी संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. जगातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व हे स्वीकारणं हा देखील एक प्रकारचा सन्मान आहे आणि म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचे आणि जे नूतन सदस्य आहेत या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो.
कहीं और कहीं और लोकेशन जिसका अभी एप्लीकेशन लॉन्च हुआ है, रास्ते के बाजू में ही है। मेरा वीडियो क्लियर है, अच्छा वीडियो अच्छा है।
महानगराने अतिशय चांगली आज महासदस्यता अभियान घेतलं, त्याबद्दल महानगराच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.